प्रेमळ भक्तांनो, हा संदेश सुरू करण्या अगोदर आत्ताच तुम्ही बाळूमामांच्या चरणी ही प्रार्थना आमच्या पाठोपाठ म्हणा. हे गुरु माऊली, तुमच्या नामात खूप शक्ती आहे. माझा सर्व विश्वास मी तुमच्या नामात आता एकत्र केला आहे. आता सुख आले तरी श्रीसंत सद्गुरू बाळूमामा, दुःख आले तरी श्रीसंत सद्गुरू बाळूमामा, संकटे देखील आली तरी श्रीसंत सद्गुरू बाळूमामा, आनंद झाला तरी देखील बाळूमामा. हे गुरुराया, बस मला ह्या भावनेवर तुम्ही स्थिर करा. तुम्ही माझा गुरु आहात, आई आहात आणि पिता आहात. मला प्रत्येक आयुष्याच्या वाटेवर, प्रत्येक वळणावर मार्गदर्शन करा आणि मला प्रेरणा देत राहा. ही आत्ताच तुम्ही मामांच्या चरणी प्रार्थना करा. जर तुम्हाला असेच गोड आणि प्रेरणादायी संदेश आवडत असतील तर तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या संदेशाला लाईक करून नक्कीच एक कमेंट करा. नक्कीच भाग्यवंत ठराल. मामांच्या दरबारात प्रत्येकाला न्याय असतो बरं का. आपण जर नक्कीच एखाद्याची गोड बोलून फसगत करत असाल तर असे समजू नका की काही होत नाही. त्याच्यापेक्षा दुप्पट तुमच्याकडून परतफेड करून घेतले नक्की जाते. एवढं मात्र नक्कीच तुम्ही लक्षात ठेवा. मामांचा हात धरून चाललं ज्याला कळलं तो कधीच एकटा पडत नाही. दुनियेत हजारो नाती जोड, पण एक नातं असं तू जोड, जेव्हा ते हजार तुझ्या विरोधात जातील तेव्हा एक असलेलं नातं हे तू नक्कीच तुझ्यासोबत उभं राहील. त्यांना आपल्या सर्व चुका माहिती आहेत तरी ते आपल्यावर प्रेम करतात, कारण ते आपले मामा आहेत. हेच असते ताकद भगवंतांची. जसे आहात तसे राहा. नेहमी लोकांच्या आवडीनुसार तुम्ही बदलण्याचा प्रयत्न करू नका. जर लोकांच्या आवडीनुसार तुम्ही बदलण्याचा प्रयत्न केला तर हे तुम्हाला आयुष्य कमी पडेल. हे अटल सत्य आणि खरं सत्य आहे. हे गुरु माऊली माऊली, नक्कीच प्रत्येक आली तुम्ही आमच्यावरती आशीर्वादांची छाया असू द्या आणि आयुष्याच्या प्रत्येक वळणावरती तुम्ही आम्हाला आशीर्वाद देत राहा, हीच आम्ही तुमच्या चरणी प्रार्थना करतो. नक्कीच मित्रांनो, आयुष्यात वेळ प्रत्येक वळणावर खंबीरपणे पाठीशी उभे असणारे अतिशय सुंदर सोबती हे माझे बाळू मामा आहेत, हे तुम्ही ठामपणे नक्कीच म्हटले पाहिजे, याची तुम्ही जाणीव ठेवा. माणसानं पैशापेक्षा जास्त पुण्य कमवावं. पैसा कमवला तर त्याला ठेवायला जागा लागते, तसं पुण्याचं नसतं. ते दिसत नाही, पण वेळ आली की बरोबर समोर उपभोगता येतं. कारण कमावलेल्या नक्की पैशाचं काम जिथे थांबत असतं तिथूनच केलेल्या पुण्याचं काम सुरू होतं. हेच अटळ आणि खरं सत्य आहे. नक्कीच प्रत्येक वेळी मनाला भावलेली एक सुंदर गोष्ट मी तुम्हाला सांगतो. आता कमीपणा घेण्याचं सुख वाटतं. माझं चुकलं व बोलून शांतपणे हसत माघारी फिरण्यात आनंद वाटतो. कुणाशी वाद घालत बसण्यात मजाच उरलेली नाही. पाहिल्यासारखं भले हरलो तरी चालेल, पण एकाच विषयावर नक्कीच तोंडाला पूर्णपणे फेस येईपर्यंत तासनतास चर्चा आता करू नक्कीच वाटत नाही. आपलं म्हणणं समोरच्याला पटवून देण्यापेक्षा दोन पावलं मागे येण्यातच शहाणपणा वाढतो. लोक आपल्याला नक्कीच चुकीचं समजतील याचंही प्रत्यक्ष काही वाटत नाही. चूक बरोबरच्या पलीकडे पण एक जग असतं जिथं फक्त शांतता असते. आज दुनिया खूप पुढे चालली आहे, नक्कीच लोक फार वेगाने धावत आहेत. आपण या सगळ्यात मागे राहून नक्की याची भीती वाटायची, टेन्शन यायचं. पण आता सावकाश चालले योग्य नक्कीच वाटतं. प्रत्यक्ष कदाचित दुनियेच्या मागे राहूनच दुनिया चांगल्या प्रकारचे बघता प्रत्यक्ष येऊ शकतो. आता पुढे जाणाऱ्याला वाट करून नक्कीच द्यायची आणि आपण आपलं कडेच्या साईड पट्टीवर निवांत चालत राहायचं. वाटेत सुख दुःख देखील मिळतील. हसायचं, रडायचं आणि कायमस्वरूपी जीवनात पुढे चालत राहायचं. याच गोष्टी आता नक्कीच लक्षात ठेवणं हे आपल्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे. घडी मोडणे. पूर्वी नवीन साडी घेतली की नक्कीच प्रत्यक्ष बायका कोणाला तरी घडी मोडायला द्यायच्या. किती प्रेमळ रिवाज होता ना तो. आता सारखी वारंवार साड्यांची खरेदी नसायची, तेव्हा वर्षाला एकदा दोन नक्की साड्यांपर्यंत मध्यमवर्गीयांची पण नक्की मजल असायची. त्याच त्याच साड्या नेसाव्या प्रत्यक्ष लागत, पण तरी आपली नवी कोरी साडी प्रत्यक्ष कोणाला ना कोणाला द्यानं हेच मोठं असायचं आणि याच पद्धतीनं प्रत्येकांचं असायचं. पण आता मनात येईल तेव्हा मनुष्य काही करत आहे, मनात येईल तेव्हा दिवसाला एक शर्ट घेत आहे किंवा नक्की वस्त्र घेत आहे. म्हणून लक्षात ठेवा, भगवंत प्रत्येकाला देऊनही बघतो आणि घेऊनही प्रत्यक्ष बघतो. या गोष्टीचे तुम्ही नेहमी भान ठेवा. आयुष्यात कोणावर फार काळ कधीही रुसू नये, रागवावं, भांडावं देखील आणि जमलं तर भांडणं नक्की भांडण लगेच निपटून टाकावं. नाही जमलं तर नक्कीच तो विषय तात्पुरता किंवा कायमचा वळगून बाकी बोलणं चालू ठेवायचं. पण रुसवा फुगवा नक्की आबोला फार काळ कधी चालू ठेवू नका. यात एक महत्त्वाचा प्रश्न असा उरतो की माघार कोणी घ्यायची? तर मामा म्हणतात, ज्याला सुखी व्हायचं आहे त्याने नेहमी पहिली माघार घ्या. अहंकार ही सर्व नात्यांना सुरुंग लावणारी वात आहे. आपण आपल्या मनाच्या स्वास्थ्याचा विचार प्रत्येकाने करावा. अहंकाराची वात विझवण्यातली मजा ज्याला कळली तोच खरा सुखी नक्कीच आहे. अंतःकरणातील देवपण भगवंतांसमोर उभं राहून तुम्ही काय मागता यापेक्षा नक्की भगवंतांकडे पाठ असताना तुम्ही कशा पद्धतीने व्यवहार करता, कशा पद्धतीने वागता यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. माणूस हा बोलण्यातून नाही तर त्याच्या वागण्यातून खळा करतो. चांगले कर्म व चांगले विचार जर तुमच्या मनामध्ये असतील तर तुम्ही मंदिरात नाही जरी गेला तरी चालेल, पण तुमच्या हृदयातल्या मंदिरात जर अंधार असेल तर तुम्ही नक्की जगाच्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावली, कितीही निवेदे केले तरी त्याचा काहीच उपयोग होणार नाही. एक गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवावी, आयुष्यात आपण किती खरे आणि किती खोटे आहोत हे फक्त दोघांनाच माहिती असते, एक परमात्मा आणि दुसरा आपला अंतरात्मा. त्यामुळे आपल्यातील दोन गोष्टी कधी संपू देऊ नका, एक मनाचं बालपण आणि दोन अंतःकरणातील देवपण. हे संपलं तर माणूस संपला. यामध्ये देखील आट नाही. कष्टाची भाकरी गोड लागली, लुटावे कोणाला कधी जमलेच नाही. नक्की चेहरा आरशासारखा स्वच्छ होता, मुखवटा लावणे मात्र जमले नाही. जे लाभले ते आनंदाने आम्ही स्वीकारले, कष्ट नाकारले कधी जमलेच नाही. नक्कीच जीवन साधे सरळ आहे, भूल थापा मारणे, खोटे बोलणे व फसवणे जमलेच नाही. प्रत्येक वेळी तुमच्यासारख्या प्रेमळ माणसांची नक्की मोठ बांधली, आजपर्यंत काही कमी भगवंतांनी पडू दिलेच नाही. हेच मोठे सौख्य प्रत्येकाला लाभो हीच आम्ही भगवंताचरणी प्रार्थना करतो. आयुष्यातले निर्णय चुकतात आणि मग आयुष्य प्रत्यक्ष चुकून जाते. कधी कधी तर प्रश्न कळत नाही आणि उत्तरही चुकून जाते. सोडतो नक्की सोडवताना वाटते सुटत गेला गुंता, पण प्रत्येक वेळी एक नवीन गाठ मात्र बनत जाते. दाखवणारा वाट माहिती नसते, चालणाऱ्याचे ध्येय मात्र हरवून जाते. काही गोष्टी वाटतात तितक्या सोप्या देखील नसतात. अनुभव म्हणजे काय हे तेव्हा समजून जाते. हेच आयुष्य नक्कीच असते. म्हणून मित्रांनो, प्रत्येक वेळी जर तुमचा निर्णय चुकत असला तर तुम्ही काळजी करू नका, कारण निर्णय हे चुकतच असतात. पण तुम्ही जितकी जास्त काळजी कराल त्यापेक्षा जास्त तुमचे जीवन अडचणीत जाईल. ही गोष्ट देखील तितकीच खरी आणि सत्य आहे. या सध्याच्या युगामध्ये जर तुम्ही मन मोकळेपणाने कोणाला बोलाल तर तुम्हाला वाचाल समजतील, मोजके आणि कमी बोलाल तर नक्की शिष्ट म्हणतात. पैसा जपून वापरला तर लोभी समजतात, भरपूर दानधर्म केला तर काळा पैसा आहे म्हणतात. पैसा असूनही साधं राहिलं तर भिकारडा समजतात. होसमोज म्हणून पैसा खर्च केला तर नक्की माजुरडा म्हणतात व कार्यक्रमांना हजेरी लावली तर नक्कीच रिकाम टेकडा समजतात. चार चौघात नाही गेलं तर माणूस प्रत्यक्ष घाणा आहे असे म्हणतात. काही केलं तरी लोक प्रत्यक्ष बोल लावतच असतात. हे कसे लोक असतात जे नाव ठेवण्याचं काम करतात. मात्र तुम्ही प्रत्यक्ष तुमचं काम करा, जसे आहात तुम्ही तसं राहा. जगाने ऐकावे की नक्कीच आपल्या मनाचं करावं, कसं वागायचं हे आपण आपण ठरवायचं असतं. या प्रत्येक गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. मित्रांनो, आयुष्यात किती अवघड क्षण जरी तुमच्या आले तरी नक्कीच प्रत्येकाळी जीवनामध्ये तुम्ही अजिबात रडू नका. नक्कीच तुमच्या आयुष्यात काहीतरी अद्भुत गोष्ट हे गुरुमाऊली नक्कीच करणार आहेत. नक्कीच तुमच्या जीवनामध्ये भरपूर चांगल्या गोष्टी नक्कीच करणार आहेत आणि भरपूर काही चांगल्या गोष्टी नक्कीच होणार आहेत. फक्त तुम्ही विश्वास ठेवा की आयुष्यातील प्रत्येक गोष्टी हे तुमच्या मनाप्रमाणे आणि नक्कीच सर्वात चांगल्या होऊन जातील. फक्त निस्वार्थ मनाने तुम्ही भगवंतांची भक्ती करा, हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. भगवंत सांगतात कितीही प्रत्येक आळी जर तू जीवनामध्ये स्टँडर्ड राहिलं तर स्टँडर्ड म्हणजे नेमकं काय असतं कोणी जरा सांगेल काय? नक्की थालीपीठाऐवजी पिझ्झा खाणं, नक्कीच की मराठीऐवजी इंग्रजी बोलणं, कॉलेज म्हणजे झाला फॅशनचा मेळावा, प्रत्यक्ष काही ना काही होत असतं. म्हणजे स्टँडर्ड म्हणजे फक्त आणि फक्त लक्षात ठेवा, जीवनामध्ये काही करायचं असेल तर तुम्ही करा, पण कधी कोणाची मजाक उडवू नका, कोणाला दुःख देऊ नका किंवा वाईट कर्म करू नका. हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. जितके जास्त चांगले कर्म कराल, जितके जास्त तुम्ही भगवंतांची भक्ती कराल, तितकंच तुमच्यासाठी ते श्रेष्ठ आणि सर्वश्रेष्ठ आहे. म्हणून प्रत्येकाला राहायचंच असेल तर तुम्ही तैट जरूर राहावा, पण गर्व कधी करू नका. जो गर्व केला तो मात्र आत्तापर्यंत संपून गेला, या गोष्टीची तुम्ही नक्की जाणीव ठेवा. बोलण्यासाठी जोडीदाराला जबरदस्ती करायची नसते. प्रेम असेल तर त्याचं तर नक्कीच त्यालाही बोलावं वाटेल, आपल्याला बघावं वाटेल, नक्कीच आपल्यासोबत प्रत्येक आळी वेळ घालवावा नक्कीच प्रत्यक्ष वाटेल. आपल्याबद्दल त्याच्या मनात काय आहे हे त्याला सांगावं देखील वाटेल. आपण फक्त शांत राहायचं असतं. समोरचा त्याच्या वागण्या बोलण्यातून व्यक्त प्रत्यक्ष होत असतो, तो खरा आहे की खोटा. म्हणून लक्षात ठेवा, प्रत्येक माणूस हे बोलण्यातून प्रत्येक वेळी नक्कीच समजत असतो. म्हणून तुम्ही कधी कोणाला समजवण्याच्या नादात जाल तर तुम्ही तुमचं आयुष्य नक्कीच गमवाल आणि अस्तित्व देखील गमवाल. ही सर्वात मोठी गोष्ट आणि खरी गोष्ट आहे. नक्कीच मित्रांनो, आयुष्यात किती जास्त जरी संकटे आली ना तरी तुम्ही या गुरुमाऊलींचे नामस्मरण करणं कधी सोडू नका. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वश्रेष्ठ गोष्ट आहे. अपमानाचे उत्तर एवढे नम्रपणे द्या की अपमान करणाऱ्याला स्वतःची लाज वाटली पाहिजे, एवढं मात्र तुम्ही करा. स्वभाव म्हणजे रंगाची पेटी असते, कधी कुठला रंग सांडेल, कधी कुठला रंग मिसळेल याचा मात्र अंदाज बांधता येत नसतो. फक्त स्वतःचे रंग रंगवताना इतरांची नक्कीच चित्र बिघडणार नाहीत याची मात्र जमेल तितकी काळजी घेतली की आपले रंग देखील अगदी छान प्रमाणात खुलत असतात. हे सत्य आणि अटळ सत्य आहे. फक्त सण आला म्हणून गोड बोलू नका. चुकत असेल तर समजून सांगा, जमत असेल तर अनुभव सांगा, पण सणापुरते गोड न राहता तुम्ही आयुष्यभर गोड राहा, हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि योग्य गोष्ट आहे. मित्रांनो, प्रत्येकाला वाटते की आपल्या जीवनामध्ये काही ना काही नक्कीच होऊन जावं. पण लक्षात ठेवा, चांगलं घडण्यासाठी जीवनामध्ये तुम्हाला भरपूर जास्त चांगले कर्म करावे लागतात. कारण जो नेहमी चांगले कर्म करतो त्याच्या आयुष्यात हे भगवंत नेहमी त्याच्यासोबत असतात. हेच अटळ आणि खरं सत्य आहे. म्हणून किती जास्त संकटे आली तरी माझ्या प्रेमळ भक्ता, तू घाबरू नको व भिवूही नको. कारण ज्या गोष्टी सध्या तुझ्या आयुष्यात घडत आहेत त्या प्रत्येक गोष्टी घडण्यामागे एक कोणतं ना कोणतं कारण आहे. तू याची सर्वप्रथम नक्की प्रत्यक्ष जाणीव ठेव. हे देखील अटळ आणि खरं सत्य नक्कीच आहे. जगाचा मालक सोबत असताना सीता मातेला मुठभर सोनं असलेल्या नक्की हरणाचा मोह झाला आणि रावणांची अख्खी लंका सोन्याची असताना देखील मात्र अशोकवनात प्रभू रामांची किंमत सोन्यापेक्षा मोठी आहे हे कळले. त्यामुळे आपल्याजवळ जे आहे त्यांची किंमत करायला शिका. ते सोन्यापेक्षा कमी नाही आहे, त्यात आनंद घ्या. जे नाही त्याचा मोह केला की दुःख तुमच्या पदरी 101% येईल. म्हणून माझ्या प्रेमळ भक्ता, ज्या गोष्टी सध्या मी तुझ्या आयुष्यात दिलेल्या आहेत तू त्या गोष्टीमध्येच आनंदी राहा. ते तुझ्यासाठी सर्वात चांगली आणि उत्तम गोष्ट आहे. भगवंत सांगतात, जितक्या गोष्टी तू गमावलेला आहेस त्यापेक्षा चांगल्या गोष्टी आम्ही तुला देऊ. फक्त तू भिवू नको, तुझी वेळ देखील नक्कीच चांगली येईल. मित्रांनो, आयुष्यात कोणावर फार कार तुम्ही रुसू नका. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि नक्की योग्य गोष्ट आहे. आयुष्य आपल्याला कधीतरी एकदम सहज हसण्याचा मौका देतं की नक्कीच नाही. काय असावं त्या मागचं कारण? कारण हे असावं की तुमच्या न कळत तुमचंच कोणीतरी तुमच्यासाठीच भगवंतांकडे काहीतरी एखादी गोष्ट मागते. हे तुमचंच कोणीतरी कधी कधी तुमच्यासोबत तुमच्या सहवासात नसतं, पण ते प्रार्थनेने आणि मनाने नेहमी तुमच्याकडे असतं बरं का. ते कोणीतरी आपलं माणूस आहे हेही कळणे मात्र कठीण असते, कारण नक्कीच ते कोणीतरी आपल्या नजरेसमोर नसतं. म्हणून आयुष्य जेव्हा पण कधी तुम्हाला काहीतरी देत असतं तेव्हा त्या नक्की तुमच्याच कोणीतरीचे मनात नक्की मनातल्या मनात मनापासून आभार मानायचे आणि त्याहून मनापासून आभार प्रत्यक्ष मानला तर नक्कीच त्याहून महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपणही कधीतरी कोणासाठी तरी नक्कीच कुणातरी त्या प्रत्यक्ष रांगेत उभी राहावे. कारण दुसऱ्यासाठी मागितलेले भगवंत पटकन नक्कीच पूर्ण करत असतो असे म्हणतात. हे म्हणणे सत्य आहे. म्हणून तुम्ही दुसऱ्यांसाठी देखील मागा, हे तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे. हे नक्कीच आपलं घर, संपूर्ण घर हे आपलं देवघर, निराळं देवघर नाही. पण नक्कीच आपण दोघं इथले पुजारी. तू विचारशील पूजा कशी करायची, मी सांगेन गृहस्थ धर्माची. तू विचारशील पूजेला नक्की साहित्य, मी सांगेल नक्की पंचेंद्रिय. तू मग विचारशील नैवेद्य कोणता, मी सांगेल प्रामाणिक कष्ट हा नैवेद्य. मग प्रश्न येईल आरतीचा, मी सांगेन या देवघरात राहणाऱ्या आणि येणाऱ्या सर्व माणसांबद्दल प्रेम जीवाला हीच खरी आरती. शेवटी प्रश्न येईल प्रसाद प्रसाद सेवनाचा मी सांगेल, पंचेंद्रिय आणि अवयव नक्की प्रामाणिकपणे राबले असतील तर त्यांच्या आवाक्यातील प्रत्येक गोष्ट प्रसादच आहे. आता या भक्ती मार्गात कुपथ्य कोणतं तर नक्कीच जेथे कळाचे ठाई मनाला न पटणारी म्हणजे नक्की प्रतारणा करायला लावणारी कृती आणि कोणत्याही प्रकारचा अत्याचार, जबरदस्ती हे कुपथ्य असतं. ही गोष्ट प्रत्येकाला कायमस्वरूपी लक्षात ठेवायचे. स्पर्श सुख म्हणजे प्रेम नक्कीच नसते, तो नक्की प्रीतीचा मूळ रंग आहे. तो नुसता अभिलाषेचा तवंग, एक सवंग लालसा जाता येता नक्कीच भेटत राहतो व जाणतो देखील. स्पर्शाची ही लालसा रोज ऑफिसाला जाताना लोकलमध्ये प्रत्यक्ष सहन करावी लागते. रस्त्याने चालताना प्रत्यक्ष लादली जाते. बुकिंग क्लार्कीने तिकीट देताना देखील स्पर्श करावा हे देखील असतं. मित्रांनो, प्रत्येकाला लक्षात ठेवायचे, आपण जेवढं जास्त चांगले कर्म करत असतो नक्कीच त्यापेक्षा जास्त हे भगवंत आपल्याला देत असतात. म्हणून तुम्ही चांगले कर्म करा, हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि योग्य गोष्ट आहे. जर आजचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकण्यासाठी तुम्ही तुमचा किमतीचा इतका वेळ दिलेला असेल तर नक्कीच आम्ही तुमचे आभार मानतो. अजून काही वेळ देऊन तुम्ही हा भगवंतांचा गोड आणि प्रेरणादायी संदेश नक्कीच ऐका. भगवंत सांगतात, ज्याचे कर्म असतील चांगले तो नक्कीच त्याच्या पाठीशी आम्ही राहील. नक्कीच मित्रांनो, याचा अर्थ असा असतो, जर तुम्ही चांगले कर्म कराल तर तुमच्या पाठीशी हे गुरुमाऊली कायम राहतील. ही गोष्ट देखील तितकीच खरी आणि सत्य आहे. नक्कीच कधी हे शोधण्याचा प्रयत्न करू नको की भगवंत आहे का नाही, तर हे शोधण्याचा प्रयत्न कर की नक्कीच तू माणूस आहे का नाही. हे तुझ्यासाठी कधीही चांगली आणि सर्वश्रेष्ठ गोष्ट आहे. मित्रांनो, नक्कीच अन्याय सहन करणारा प्रत्यक्ष टिकतो, पण नक्की करणारा कधी टिकत नाही. त्याला प्रत्येक गोष्टीची परतफेड ही करावी लागते. हीच अटल सत्य आणि खरं सत्य. तुम्हाला फसवणारे खूप असतील, पण योग्य तो मार्ग दाखवणारे हे बाळू मामा असतील. ही गोष्ट देखील तुमच्या मनाला तुम्ही नेहमी सांगत चला. मनातलं वेळेवर बोलून टाकता आलं पाहिजे. साठलेल्या भावनांचं कर्ज फेडायला आयुष्य नेहमी कमी पडत असतं, हे देखील तितक्या पद्धतीने खरं आणि सत्य आहे. मित्रांनो, आयुष्य ही एक अशी ट्रेन आहे जी जन्मापासून मृत्यूपर्यंत सुखदुःखांच्या फ्लटांवर थांबते आणि आपल्या अनुभवाचं तिकीट घेण्यासाठी प्रत्येक स्टेशनवर उतरायला भाग पाडत असते. हे आयुष्य असंच असतं, कधी सुख येतं तर कधी दुःख येतं, म्हणजे अर्थात कधी चढ येतो तर कधी उतार येतो, तर कधी कधी रस्ता माणूस चुकून जातो. हीच मोठी गोष्ट आहे. आयुष्यात कधी कोणती मोठी चूक जरी झाली तरी तुम्ही कधी रडू नका. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि मोठी नक्कीच गोष्ट आहे. मित्रांनो, हा संदेश तुम्ही नक्कीच पुढे वेळ देऊ नका. प्रसंग कोणताही असो, प्रसंग सुखाचा असो किंवा दुःखाचा, कोणत्याही प्रसंगी तुम्ही बाळूमामांना व बाळूमामांच्या सेवेला कधी सोडू नका. भले ही सेवा केल्याने तुमचे लगेच चांगले होणार नाही, पण मात्र हे खरे आहे की किमान तुमचे वाईटसुद्धा कधी मामा होऊ देणार नाहीत. हेच खरे आणि सत्य आहे. नक्कीच तुम्हाला नाकारण्यापेक्षा एवढं उंच पोचा की त्यांना तुमच्याकडे बघण्यासाठी मान उंच करावी लागेल. तेथून तुम्ही त्यांच्यापर्यंत एक क्षणात पोहोचू शकाल, पण त्यांना त्यांच्या नक्की हात बाहेर तुमची उंची काढता येणार नाहीत. हीच खरी गोष्ट प्रत्येकाला लक्षात ठेवायची आहे. जेव्हा प्रत्यक्ष वेळ आपल्यासाठी थांबत नसते, मग नक्की आपण योग्य वेळेची वाट का पाहतो? प्रत्येक क्षण हा योग्यच असतो, चुकतो तो फक्त आपला निर्णय. आणि निर्णय जर तुमचा चुकत असेल तर तुम्ही घाबरू नका, कारण लक्षात ठेवा, एका क्षणामध्ये माणसाचं आयुष्य बदलत नसते, पण त्या क्षणामध्ये घेतलेले माणसाने निर्णय त्याच्या नक्कीच प्रत्यक्ष त्या निर्णयाने माणसाचे आयुष्य एका क्षणात बदलून जाते. हेच खरं आणि अटळ सत्य. परवाच दिवस प्रत्यक्ष लक्षात ठेवा, जर तुम्ही आजपासून भगवंतांची जरी भक्ती सुरू केली तर तुमच्यासाठी हे सर्वात चांगली आणि उत्तम गोष्ट आहे. समोरची व्यक्ती जोवर तुमच्या दुःखात सामील होण्याच्या मनस्थितीत असेल तोवर त्या व्यक्तीशी तुमचे दुःख नक्की वाटणे योग्य असते व मजा देखील असते. एकदा का ती व्यक्ती स्वतःच्या वर्तुळात गेली की मग मात्र आपणही आपली दुःखाची कवाटे बंद करावी लागतात. दुःखाच्या गोल नक्की गोगलगाईला कवचात परत पाठवावे आणि त्यावर गुलाबाची पाकळी ठेवून जगाला वेडे बनवावे. जे काही भिजायचे ते नक्की आतल्या आत भिजायचं, यालाच गुदमरणं म्हणतात. तसं खरं तर गुदमरणं आणि आत्महत्या यात फरक इतकाच असतो की आत्महत्येत माणूस एकदाच मरतो आणि गुदमरताला नक्की गुदमरताना प्रत्यक्ष क्षणाक्षणाला गुदमरत असतो. हीच मोठी गोष्ट आणि खरी गोष्ट आहे. शब्द म्हणा, संवाद म्हणा, यांच्यासारखा जादूगार कोणी नाही, वेरी देखील नाही किंवा यांच्यासारखा मित्र नाही. केवळ पाण्यालाच तुझा रंग कसा विचारण्यात अर्थ नाही. हा प्रश्न शब्दालाच विचारायला हवा. षडरी नक्की षडरी पुन्हा जे जे रंग असतील, माया, ममता, वात्सल्य यांना प्रत्यक्ष ज्या ज्या छडा असतील त्या तुम्ही शब्दांना भाल करा. शब्द त्यात प्रत्यक्ष मिटून जातील. कुणाशी मतभेद जरी झाले, संघर्ष जरी झाले की शब्दांची निर्यात थांबली म्हणून समजा. नक्कीच स्वप्न संपली की सत्य बोलू लागतं. उबलत्या नक्की जळून गेल्या तर मग मात्र प्रत्यक्ष मागे राखेचा सडा उरतो. राखेला सुगंध नसतो, स्वप्नाला सूत्र नसतं. तरी मी त्याला विचारलं, स्वप्नांवर माणूस जगतो का रे? तो म्हणाला, नाही, स्वप्नांवरच माणूस झोपतो, रमतो, पण जाग येईपर्यंत.
जागेपणीही स्वप्न उराशी बाळगली तर परत झोपण्याची वेळ येते माणसावर. मी बुवा प्रश्नांवरच जगतो. स्वप्नांचा आणि सुगंधाचा फार जवळचा संबंध असतो, बरोबर आहे. शेवटी दोन्हीच राख होते. माणसाच्या प्रत्यक्ष प्रत्येक गोष्टीची राख होऊन जाते. म्हणून गर्व कधी करू नका तुमच्या गोऱ्या रंगाचा व गर्व कधी करू नका की तुमच्याकडे भरपूर संपत्ती आहे. कारण आज जरी तुमच्याकडे सावली असली तरी उद्या तुमच्याकडे सावली असणार नाही. हे खरे सत्य आणि अटळ सत्य आहे. तुमचं मटारी चालगं आलेच तर तुम्हाला हा मेसेज प्रत्यक्ष वाचता येईल. म्हणजे लक्षात ठेवा, साधारणपणे आपण प्रत्येक अक्षर बारकाईने वाचत नसतो, त्याऐवजी नक्की आलप्याला अक्षरांचा सहमचित्र म्हणून नक्कीच प्रत्यक्ष दिसत असतो. त्यावरून आपण नक्की अर्थ समजून घेतो. तुम्ही प्रत्येकाने लक्षात ठेवा, जीवनामध्ये ज्या पद्धतीने तुम्ही शब्द उच्चारत असता ते शब्दच प्रत्यक्ष माणसं लक्षात ठेवत असतात. तर तुम्ही केलेली त्यांना मदत कोणीच लक्षात ठेवत नसते. पण जर तुम्ही कोणाला मदत कराल तर नक्की प्रत्यक्ष भगवंत ती प्रत्येकाळी लक्षात ठेवतील. आणि लक्षात ठेवा, माणूस ज्या पद्धतीचे कर्म करतो, ज्या पद्धतीने माणूस वागतो, त्या प्रत्येक गोष्टी नक्कीच माणूस जे काही करतो ते नक्कीच भगवंतांपुढे पशी जात असतात. हीच खरी आणि सत्य गोष्ट प्रत्येकाला नेहमी लक्षात ठेवायचे. माझ्या प्रेमळ भक्ता, आजचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकण्यासाठी जर तूही तुझा इतका वेळ दिला असेल तर नक्कीच मी तुझे आभार मानतो. एक गोष्टीचे भान ठेवा तुम्ही, ज्या गोष्टी सध्या तुमच्या मनात आहेत, ज्या गोष्टी सध्या तुम्हाला हव्या आहेत, त्याहून चांगल्या गोष्टी हे परमेश्वर तुम्हाला नक्कीच देऊन टाकतील. तुम्ही फक्त संयम ठेवा, कारण चांगल्या गोष्टी लगेच मिळत नसतात, पण नक्कीच जेव्हाही मिळतील तेव्हा कल्पनेपेक्षा चांगल्या गोष्टी आपल्याला मिळून जातील. हेच अटळ सत्य आणि खरं सत्य आहे. म्हणून तुम्ही संयम ठेवा आणि नेहमी परमेश्वरांचे नाम तुमच्या मुखामध्ये असू द्या. ज्याच्या मुखी असेल ईश्वरांचे नाव त्याच्या पाठीशी असतील परमेश्वर ठाम ठाम. नक्कीच ही गोष्टी तुम्हाला देखील भरपूर जास्त प्रमाणात माहिती झालेली असत्याल. नक्कीच तुम्ही या प्रत्येक गोष्टी लक्षात ठेवा, हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि योग्य गोष्ट आहे. मित्रांनो, हा संदेश नक्कीच तुम्ही प्रत्येकांकडे आत्ता शेअर करून ठेवा, जेणेकरून प्रत्येकाला असेच गोड आणि प्रेरणादायी संदेश नक्कीच ऐकायला मिळतील. भगवंत सांगतो, ज्या पद्धतीने तू वावरशील नक्की तसे तुझं अस्तित्व घडत जाईल. जर तू चांगल्या पद्धतीने प्रत्येकाला मदत करशील तर आम्ही तुझी मदत नक्कीच अडचणीच्या काळी न सांगता करेल. एवढं मात्र नक्कीच खरी आणि सत्य गोष्ट आहे. अनोळखी माणसे तर सोडाच, पण रक्ताची नातेसुद्धा संकटात आपली एका क्षणात साथ सोडून देतात. अशा वेळी फक्त मामा आपल्या भक्तांच्या पाठीशी उभे राहतात. हे एक दिव्य सत्य आहे आणि खरं सत्य आहे. हे ज्याला समजलं तो नक्कीच भक्तीमध्ये प्रत्यक्ष राहिला हेच खरे. मित्रांनो, घडून गेलेल्या गोष्टीचे दुःख करून तुम्ही तुम्हाला त्रास करून घेत असता. म्हणून घडून गेलेल्या गोष्टीचं दुःख करण्यापेक्षा, गेलेल्या गोष्टीकडे पाहत राहण्यापेक्षा पुढील मार्ग पहा. कदाचित परमेश्वराने आपल्याला यासाठीच डोळे मागे न देता पुढे दिलेले आहेत. या गोष्टीची प्रत्येकाने जाणीव ठेवा आणि तुम्ही जी गोष्ट तुमची मागे घडलेली आहे त्या गोष्टी पहा, पण त्यामधून तुम्ही अनुभव बघा. नक्कीच अनुभव पहा आणि अनुभव घ्या. हे तुमच्यासाठी कधीही चांगली आणि सर्वश्रेष्ठ गोष्ट आहे. म्हणून तुम्ही या प्रत्येक गोष्टी नेहमी नक्कीच लक्षात ठेवा. धन्यवाद. भेटूया पुढील एका नवीन संदेशाद्वारे.